नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता आपला लडका बकासूर कोणत्या मैदानात पळणार आहे. काल 2 दिवस बकासूर सलग मैदानात पळताना पाहायला मिळाला. ओपनच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक मिळवला. आदतच्या मैदानामध्ये काही कारणास्तव सेमीला पराभव झाला. तर आता बकासूरचं आगामी नियोजन कसं असणार आहे, किती दिवस आरामावर असणार आहे, याची संपूर्ण आढावा आपण तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आता 2 दिवस आरामावर असणार आहे. तर या 2 दिवसानंतर नक्की मैदान कोणतं, आदतचं की ओपनचं? तर मित्रांनो, 31 तारखेला आदतचं मैदान आहे आणि 2 तारखेला ओपनचं मैदान आहे. तर आपला लाडका बकासूर आदत मैदानात पाळणार की ओपनच्या? तर मित्रांनो, 31 तारखेला मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे एक आदत एक बैल असं 1,11,111 रुपये असं एक मैदान आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, बकासूर आदत मैदानामध्ये खूप कमी प्रमाणात पळत असतो, कारण बकासूरला आदत वासरू पुरत नाही, त्यामुळं कुठेतरी पराभव स्वीकारावा लागतो. त्यामुळं आदत मैदानामध्ये बकासूर पळणार नाही. तर कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आपल्याला ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे ओपनचं मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, 2 सप्टेंबर 2025 रोजी मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी एक गणेश उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गणेश उत्सव मंडळ गट्टेवाडी, ठिकाण दिवड कोळ फाटी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. आणि याच मैदानामध्ये बकासूर आपल्याला ओपनच्या पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे, द्वितीय 71 आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11 आणि सातवं 10,000 रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप असून या मैदानात आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल मित्रांनो, कारण की आदतच्या मैदानात बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, बकासूरला या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.